नमस्कार, माझं नाव अनुष्का रामचंद्र जोरकर. मी इयत्ता 5वी शिकते. माझ्या शाळेचं नाव जीप शाळा टाईप्स कॉलनी, तालुका पालघर, जिल्हा पालघर. माझ्या भाषणाचे विषय विश्वप्रेरिका जिजाऊ यांच्याबद्दल काही मी दोन वाक्य बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. न वाकायचे, ना झुकायचे, अन्यायावर परतून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. त्यांचा विवाह सन 1674 रोजी झाला. जाधव व भोसले या दोन्ही घरांतील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठायी होती. रयतेवर होणारा अन्याय, अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याची, पराक्रमाची कथा सांगून घडवले. जिजाऊंच्या संस्कारामुळे, जिजाऊंच्या प्रेरणेमुळे शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले होते. जिजाऊंनी दिलेल्या संस्कारामुळेच व शिक्षणामुळे शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले, धर्मरक्षणासाठी लढले, धर्मरक्षणासाठी जगले. अंगणातील तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर दया केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. स्त्रियांच्या रक्षणासाठी त्यांनी स्वतः तलवार हाती घेतली होती. जिजाऊ या शूर, चाणाक्ष व युद्धनीतीमध्ये कुशल होत्या. शिवबांनाही त्यांनी युद्धनीतीचे शिक्षण दिले होते. जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाऊंनी पाहिलेल्या हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले होते. जिजाबाईंनी आपल्या कर्तृत्वाने असामान्य इतिहास घडवला. अशा आदर्श राजमाता जिजाऊंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. त्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात जागवलेला स्वाभिमान आजही कायम आहे.
जिजाऊंचे कार्य व इतिहास आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूरशुभांना, ज्यांनी घडविले शूरशुभांना. तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ महाराष्ट्राची स्वराज्य जननी, धन्य राजमाता जिजाऊ महाराष्ट्राची स्वराज्य जननी. सदैव होई हे नतमस्तक आदराने जिजाऊ तुमच्या चरणी, सदैव होई हे नतमस्तक आदराने जिजाऊ तुमच्या चरणी. धन्यवाद.